हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत जालन्यात आज दिव्यांग निवासी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा जनजागृती रॅली काढली. या रॅलीत दिव्यांग विद्यार्थी, त्यांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीत स्वच्छता मोहीम, पाणी अडवा पाणी जिरवा, स्वच्छ शहर सुंदर शहर अशा विविध उपक्रमांबद्दल जनजागृती करण्यात आली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. बुलढाणा इथं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शाळकरी विद्यार्थ्यांची तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तिरंगा प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रभात फेरीमध्ये विविध शाळांमधले विद्यार्थी सहभागी झाले होते. हर घर तिरंगा अभियानांतर्गत बीड जिल्ह्यातल्या विविध शाळांमध्ये तिरंगा मिरवणूक आणि तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. आष्टी तालुक्यातल्या चिंचपूर जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं पंच्याहत्तर मीटर तिरंगा ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. कडा इथल्या मोतीलाल कोठारी विद्यालयानं तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. तर अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी मानवी साखळीतून अठ्ठ्याहत्तर अंक साकारला आणि तिरंगा ध्वजाची मिरवणूक काढली.